श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा सातवा सर्ग वाचूया. महाबली रावणाने शूरवीर लक्ष्मणाला आपल्या शक्तीने युद्धात धाराशायी केले होते. तो रक्तप्रवाहात न्हावून निघाला होता. ते पाहून भगवान श्रीरामांनी दुरात्मा रावणाशी घोर युद्ध करून बाणसमूहांचा पाऊस पाडता पाडताच सुषेणाला हाक मारली आणि म्हटले, सुषेणा, हा वीर लक्ष्मण रावणाच्या पराक्रमानं घायाळ होऊन पृथ्वीवर पडला आहे आणि जखमी झालेल्या सापासारखा तडफडत आहे. या अवस्थेत याला पाहून माझा शोक वाढतो आहे. हा वीर सुमित्रा कुमार मला प्राणाहूनही अधिक प्रिय आहे. याला रक्तबंबाळ झालेला पाहून माझं मन व्याकुळ होत आहे. अशा अवस्थेत माझ्यात युद्ध करण्याची शक्ती कशी राहील? हा माझा शुभलक्षणी भाऊ जो सदैव युद्धश्लाघी म्हणून प्रसिद्ध होता, तोच जर मृत झाला तर मला हे प्राण वाचविण्याचं आणि सुख भोगण्याचं प्रयोजन ते काय? यावेळी माझा पराक्रम लज्जित झाल्यासारखा आहे. हातातून धनुष्य सुटत असल्यासारखा भास होतो आहे. माझे सायक शिथिल होत आहेत आणि डोळ्यात अश्रू तरारले आहेत. ज्याप्रमाणे स्वप्नात मनुष्याचं शरीर शिथिल होतं, तीच दशा माझ्या अंगांगाची झाली आहे. माझी चिंता तीव्र आणि दाट होत आहे आणि दुरात्मा रावणाकडून घायाळ होऊन मार्मिक आघातानं अत्यंत पीडित तसंच दुःखातूर झालेल्या बंधू लक्ष्मणाला विव्हळताना पाहून मला मरावंसं वाटू लागलं आहे. श्री रघुनाथ आपल्या बहिश्चर प्राणांप्रमाणे असलेल्या प्रिय बांधव लक्ष्मणाला या अवस्थेत पाहून महादुःखाने व्याकुळ झाले. ते चिंता आणि शोक यातच बुडून गेले. त्यांच्या मनात मोठा विषाद दाटला. इंद्रिये व्याकुळ झाली आणि ते रणभूमीवर धुळीत घायाळ होऊन पडलेल्या बंधू लक्ष्मणाकडे पाहून विलाप करू लागले. ते म्हणू लागले, शूरवीरा, आता संग्रामात विजय मिळाला तरी मला कसला बरं आनंद वाटणार? अंधासमोर चंद्रानं आपलं चांदणं पसरविलं आणि ते त्याच्या मनाला कोणता आल्हाद देऊ शकेल? आता या युद्धाचं किंवा प्राणरक्षणाचं मला काय प्रयोजन आहे? आता लढाईचीही काही आवश्यकता उरलेली नाही. जर युद्धाच्या रणधुमाळीत मारला जाऊन लक्ष्मणच कायमचा झोपी गेला असेल तर युद्ध जिंकण्याचा फायदा तरी काय?
वनात येतेवेळी ज्याप्रमाणे महातेजस्वी लक्ष्मण माझ्या मागमागं चालत आला होता, त्याचप्रमाणे यमलोकी जातेवेळीही मीही त्याच्या मागं मागं जाईन. अरे रे, मला सदैव अनुसरणाऱ्या माझ्या इष्ट बंधुजनांची कपटानं युद्ध करणाऱ्या निशाचरांनी आज ही दशा करून टाकली. प्रत्येक देशात स्त्री उपलब्ध होऊ शकेल. देशोदेशी जातीबांधवही मिळू शकतील. परंतु असा कोणताही देश मला दिसत नाही की जिथं सहोदर बंधू मिळू शकेल. दुर्धर्ष वीर लक्ष्मणाविना मी राज्य घेऊन तरी काय करू? पुत्रवत्सला माता सुमित्रेशी काय बोलू? माता सुमित्रेनं मारलेले वाघबाण कसे सहन करू शकेन मी? आता कौसल्या आणि कैकेयीला मी काय उत्तर देऊ? भरत आणि महाबली शत्रुघ्न जेव्हा विचारतील की तुम्ही लक्ष्मणासह वनात गेला होतात, मग त्याच्याविना कसं परत आलात, तेव्हा त्यांना मी काय बरं उत्तर देऊ? आता मृत्यू स्वीकारणंच योग्य असं मला वाटतं. बंधुबांधवात परत जाऊन त्यांनी बोललेले खरे खोटे बोल ऐकणं ठीक नाही. मी पुनर्जन्मी कोणता अपराध केला होता की ज्यामुळं माझ्यासमोर उभा असलेला माझा धर्मात्मा भाऊ मारला गेला? अरे रे बंधू नरश्रेष्ठ लक्ष्मणा, प्रभावशाली शूरप्रवरा, तू मला सोडून एकटाच का बरं परलोकी जातो आहेस? बंधो, मी तुझ्याविना तळमळतो आहे. तू माझ्याशी बोलत का नाहीस? प्रिय बंधू, उठ, डोळे उघडून पहा. का झोपला आहेस तू? उठ, मी खूप दुःखी आहे. माझ्याकडं डोळे उघडून पहा. महाबाहू, पर्वतात आणि वनात जेव्हा मी शोकपीडित होऊन प्रमत्त आणि विषादग्रस्त होत असे, तेव्हा तूच मला धीर देत होतास. अशा प्रकारे विलाप करणाऱ्या भगवान श्रीरामांची सारी इंद्रिये शोक व्याकुळ झाली होती. त्यावेळी सुषेण त्यांना आश्वासन देण्यासाठी बोलू लागला. तो म्हणाला, पुरुषसिंहा, व्याकुळता निर्माण करणाऱ्या या चिंतायुक्त बुद्धीचा परित्याग करा. कारण युद्धाच्या ऐन भरात आलेली चिंता बाणांप्रमाणे असते. ती केवळ शोकाला जन्म देते. आपला बंधू लक्ष्मीवर्धन लक्ष्मण मेलेला नाही. पहा, त्याच्या मुखाची आकृती अजून विकृत झालेली नाही. याच्या चेहऱ्यावर काळेपणाही देखील आलेला नाही. याचं मुख प्रसन्न आणि कांतिमान दिसतं आहे. याच्या हातांचे तळवे कमळांप्रमाणे कोमल आहेत. डोळे देखील अत्यंत स्वच्छ आहेत. प्रजानाथ, मेलेल्या प्राण्यांचं असं रूप दृष्टीस पडत नाही. शत्रुदमन करणाऱ्या वीरा, तुम्ही विषाद करू नका. त्याच्या शरीरात प्राण आहेत. वीरा, हा निद्रावस्थेत आहे. याचं शरीर शिथिल होऊन भूतलावर पडलं आहे. श्वास चालू आहे आणि हृदय वारंवार कंपित होत आहे. त्याची गती थांबलेली नाही. श्रीरामचंद्रांना असे म्हणून परमबुद्धिमान सुषेणाने जवळच उभ्या असलेल्या महाकपी हनुमानाला हाक मारली आणि तो म्हणाला, सौम्य, तू सत्वर इथून महोदय पर्वतावर जांबवानानं तुला पूर्वी समजावून सांगितलेल्या रस्त्यानं जा आणि त्याच्या दक्षिण शिखरावर उगवलेली विशल्यकरणी, सावर्ण्यकरणी, संजीवनकरणी तसंच संधानी नावानी प्रसिद्ध असलेल्या महाऔषधी इथं घेऊन ये. वीरा, त्यांनीच वीरवर लक्ष्मणाच्या जीवनाचं रक्षण होऊ शकेल. तो असे म्हणाल्यावर हनुमान औषधी पर्वतावर गेला, परंतु त्या औषधी न ओळखता आल्यामुळे तो चिंतेत पडला. त्याचवेळी अमित तेजस्वी हनुमानाच्या हृदयात असा विचार आला की मी पर्वताचं हे शिखरच घेऊन जावं, याच शिखरावर ती सुखदायिनी औषधी उत्पन्न होत असावी असं माझं अनुमान आहे, कारण सुषेणानं तसंच सांगितलेलं होतं. जरी विशल्यकरणी न घेताच मी परत गेलो तर कालापव्ययामुळे होणाऱ्या दोषाचा संभव आहे आणि त्यामुळं मोठीच भीती निर्माण होऊ शकेल, असा विचार करून महाबली हनुमानानं त्वरेने त्या श्रेष्ठ पर्वतापाशी जाऊन पोहोचला आणि त्याने शिखर 3 वेळा हलवून त्याने ते उखडले. त्याच्यावर नाना प्रकारचे वृक्ष उगवले होते. वानरश्रेष्ठ महाबली हनुमानाने ते दोन्ही हातावर उचलून तोलले. पाण्याने भरलेल्या नीलमेघाप्रमाणे असलेले ते पर्वत शिखर घेऊन हनुमानाने वर उड्डाण केले. त्याचा वेग महान होता. सुषेणापाशी पोहोचल्यावर त्याने ते पर्वत शिखर पृथ्वीवर ठेवले आणि थोडा वेळ विश्रांती घेतली. मग तो सुषेणाला म्हणाला, कपिश्रेष्ठ, मी त्या औषधी जाणीत नाही, म्हणून त्या पर्वताचं संपूर्ण शिखरच मी घेऊन आलो आहे. असे म्हणत हनुमानाची प्रशंसा करून वानरश्रेष्ठ सुषेणाने त्या औषधी उपटून घेतल्या. हनुमानाचे ते कर्म देवांनाही दुष्कर होते. ते पाहून सर्व वानर मोठे विस्मित झाले. महातेजस्वी कपिश्रेष्ठ सुषेणाने त्या औषधी कुटून वाटून लक्ष्मणाच्या कानात महातेजस्वी कपिश्रेष्ठ सुषेणाने त्या औषधी कुटून वाटून लक्ष्मणाच्या नाकात पिळल्या. शत्रूंचा संहार करणाऱ्या लक्ष्मणाच्या सर्व शरीरात बाण घुसले होते. त्या अवस्थेत त्या औषधी हुंकताच त्याच्या शरीरातले सारे बाण बाहेर निघाले आणि तो निरोगी होऊन जमिनीवर उठून उभा राहिला. लक्ष्मणाला जमिनीवर उठून उभा राहिलेला पाहून ते वानर अत्यंत प्रसन्न होऊन साधू साधू असे म्हणत त्याची वारंवार प्रशंसा करू लागले. तेव्हा शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या भगवान श्रीरामांनी लक्ष्मणाला हाक मारली आणि ते म्हणाले, ये इकडं. असे म्हणून त्यांनी त्याला दोन्ही बाहूंनी आलिंगन दिले आणि गाढ आलिंगनपूर्वक हृदयाशी धरले. त्याचवेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू तराळत होते. सुमित्रा कुमाराला हृदयाशी धरून श्री रघुनाथ म्हणाले, वीर, मोठी आनंदाची वार्ता आहे ही. मी तुला मृत्युमुखातून परतलेला पाहतो आहे. तुझ्याविना मला जीवनरक्षणात सीतेत किंवा विजयातही काहीही अर्थ वाटत नाही. जर तूच राहिला नाहीस तर मी जिवंत राहून तरी काय करू? महात्मा रघुनाथ असे म्हणाल्यावर लक्ष्मण खिन्न होऊन शिथिल वाणीत हलके हलके बोलू लागला. तो म्हणाला, आर्य, तुम्ही सत्यपराक्रमी आहात. तुम्ही पूर्वी रावणाचा वध करून बिभीषणाला लंकेचं राज्य देण्याची प्रतिज्ञा केलेली होती. तशी प्रतिज्ञा केल्यावर आता एखाद्या क्षुद्र आणि निर्बळ माणसाप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे बोलता कामा नये. सत्यवादी पुरुष प्रतिज्ञा मिथ्या करीत नाहीत. प्रतिज्ञेचं पालन हेच मोठेपणाचं लक्षण आहे. निष्पाप रघुवीर, माझ्यासाठी तुम्ही इतकं निराश होणं ठीक नाही. आज रावणाचा वध करून तुम्ही तुमची प्रतिज्ञा पूर्ण करा. तुमच्या बाणाचं लक्ष्य बनून शत्रू जिवंत परतू शकणार नाही. ज्याप्रमाणे गर्जना करणाऱ्या ढगांच्या सिंहासमोर आल्यावर मोठा गजराज देखील जिवंत राहू शकत नाही, तसेच ज्याप्रमाणे गरजणाऱ्या कराल दाढांच्या सिंहासमोर आल्यावर मोठा गजराज देखील जिवंत राहू शकत नाही, तद्वतच शत्रू तुमच्या समोर जिवंत राहू शकणार नाही. हा सूर्यदेव आपलं दिवसभराचं भ्रमण संपवून अस्ताचलाला जाण्याच्या आत शक्य तितक्या लवकर मी त्या दुरात्मा रावणाचा वध झाल्याचं दृश्य पाहू इच्छितो. आर्य वीरवर, जर तुम्ही युद्धात रावणाचा वध करू इच्छित असाल, जर तुमच्या मनात स्वतःची प्रतिज्ञा पूर्ण करण्याची इच्छा असेल, तसंच तुम्ही राजकुमारी सीतेला प्राप्त करून घेण्याची अभिलाषा बाळगत असाल, तर आजच सत्वर या रावणाला मारून माझी प्रार्थना सफल करा. इथे सातवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण आठवा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.